गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर मूर्ती शाळांमध्ये सध्या गणेश मूर्ती तयार करण्याची लगबग सुरू आहे. मूर्ती घडवण्याचं हे काम केवळ व्यवसायच नाही तर श्रद्धेचं आणि परंपरेचं सुद्धा आहे आणि याच भावनेनं कलाकार दिवस रात्र मेहनत घेत असतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मूर्ती शाळांमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूयात.
गणेशोत्सव अवघ्या एक महिन्यावर येऊन ठेपलाय आणि चाहूल लागली आहे ती गणेश भक्तांना गणरायाच्या आगमनाची. आणि जर आपण पाहिलं तर याच गणरायांच्या मूर्त्या ज्या बनवण्यात जातात त्या बनवण्या जाणाऱ्या मूर्तिशाळेमध्ये आपण आहोत. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मूर्तिशाळांमध्ये मूर्ती तयार करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. अगदी शेवटचा हात म्हणजे एक प्रकारे मूर्ती तयार करण्याची या ठिकाणी शाडूच्या मूर्ती ज्या आहेत त्या तयार केल्या जातात. आत्ता आपण आहोत कणकवलीतल्या एका मूर्तिशाळेमध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मागील अनेक पिढ्यांपासून ही मूर्त्या बनवण्याचं काम या मूर्तिशाळेमध्ये सुरू असतं. आणि जर पाहिलं तर शाडूच्या अगदी 4 ते 5 फुटापर्यंत अधिक उंचीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या या मूर्तिशाळांमध्ये तयार केल्या जातात. जो या ठिकाणी मूर्त्या बनवून झालेल्या आहेत आणि अवघ्या एक महिन्यावर गणेशोत्सवाचं आगमन, गणरायाचं आगमन होईल आणि या मूर्त्या ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या घरोघरी जातील, विराजमान होतील आणि एक भक्तिमय वातावरण जे असतं ते तळ कोकणात असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल किंवा अगदी कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या मूर्तिशाळेतील ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या ज्या आहेत त्या येथून मुंबईला देखील जाणार आहेत असं देखील या ठिकाणी मूर्तिकारांनी सांगितलंय. त्यामुळे कोकणातील गणरायाचं जे एक वैशिष्ट्य आहे ते या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चित्राज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra news, Sindhudurg.